दर्शको, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
आषाढी एकादशीला विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भक्त पंढरीला जातात. आषाढी एकादशीनिमित्त सोलापुरातही अनेक शाळांमध्ये आषाढी दिंडी काढण्याची लगबग सुरू होती. सोलापूरच्या पूर्व भागातील माणेकरी शाळेत आषाढी एकादशीनिमित्त दिंडी, पालखी, रिंगण सोहळ्याकरिता अनेक विद्यार्थी नटून थटून आले होते. तर विद्यार्थ्यांना वारकरी बनवीत त्यांना गंध लावण्यात शिक्षक मग्न होते. माणेकरी शाळेत झालेल्या आषाढी दिंडी सोहळ्याचे उद्घाटन निलगार समाजाचे ट्रस्टी नारायणराव काळपगार यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर करून सर्वांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमात चंद्रकांत कोनापुरे, श्रीधर एमेकर, श्रीनिवास कोनापुरे, संजय खराटे, प्रीतम मुसपेट, विजय करणकोट आदी पदाधिकारी यांच्यासह विभाग प्रमुख स्वाती गोगी, संतोष परड, सुजाता मुनगमपल्ली यांच्यासह शिक्षकवृंद, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.